सांगलीच्या बस स्थानकात एका माथेफिरूने दगडफेक करत बसेसची तोडफोड केली आहे. सकाळी अचानक बस स्थानकात प्रवेश केला. उभ्या असलेल्या बसेसवर दगडफेक सुरू केली. दोन बसेसच्या खिडक्या व दर्शनी भागाच्या काचा फुटल्यात. अचानक झालेल्या प्रकारामुळे प्रवासी व बसचालक वाहक गोंधळून गेले होते. दगडफेक करून पळून जाणाऱ्या माथेफिरूला प्रवासी आणि ST कर्मचाऱ्यांनी पकडत पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान सदर व्यक्ती हा मनोरुग्ण असल्याचे समोर आले आहे.
ऑपरेशन झाले म्हणून बंद केलं मी सगळं.
बरं ठीक आहे. ते तुझी बहीण कुठं राहते ते सांग.
मी असं नाही बोलायचं सर,
काय बोलायचं?
नॉर्मली बोलायचं. नॉर्मली नॉर्मली जे शिकतो का आपण ते नॉर्मली बोलायचं.
मग नॉर्मलीच बोलायला. हां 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 नॉर्मलीच बोलायला.
हे असे पब्लिक 100 येतात. आले का? आले का तुमचे सगळे?
पब्लिक नाही हो, STचे कार्यकर्ते आहेत.
हो लगेच असे 100 येतात.
STचे कार्यकर्ते आहेत.
ST कार्यालयात लाखो येतात महाराष्ट्रात.
हम्म, हम्म.